मुंबईत म्हाडाची न परवडणारी घरं, किमती पाहून अर्जदार चक्रावले. कोट्यवधींची घरं सामान्यांना कशी परवडणार? मुंबईला सोन्याची मुंबई म्हटलं जातं, पण इथल्या घरांना आता सोन्यापेक्षाही दुप्पट भाव आलाय. सर्वसामान्य व्यक्तीला मुंबईत घर घेणं आता आवाक्याबाहेर गेलंय. त्यामुळे स्वस्तात घर उपलब्ध करून देणाऱ्या म्हाडावर मध्यमवर्गीयांची भिस्त असते. मुंबईत स्वतःचं हक्काचं घर घेऊ पाहणाऱ्यांसाठी म्हाडाची लॉटरी हा एकच पर्याय असतो. मात्र म्हाडानं नुकत्याच काढलेल्या सोडतीच्या जाहिरातीमध्ये घरांच्या किमती पाहून अर्जदारांचे डोळे विस्फारले. अल्प उत्पन्न गटासाठी वरळीच्या ससमिरातील पाचशे पन्नास चौरस फुटांच्या फ्लॅटसाठीची किंमत तब्बल दोन कोटी बासष्ट लाख रुपये एवढी निश्चित करण्यात आली आहे. यात सर्व्हिस टॅक्स आणि प्रॉपर्टी टॅक्सचाही समावेश नाही, त्यामुळे विजेत्यांना तो वेगळा भरावा लागेल. आता अल्प उत्पन्न गटासाठीची वार्षिक उत्पन्न मर्यादा नऊ लाख रुपये इतकी आहे. आता फक्त नऊ लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीला दोन कोटींचं घर कसं परवडेल? बँक अशा व्यक्तीला इतकं कर्ज देतील का, असा प्रश्न उपस्थित झालाय. दुसरीकडे ताडदेवमधील उच्च उत्पन्न गटातील घरांची किंमत तब्बल साडेसात कोटींच्या घरात आहे.
हो, बरोबर आहे, नाहीच परवडणार. सामान्य लोकांना परवडतच नाहीये, कारण ज्याचं नोकरीचं म्हणजे अजूनपर्यंत मुलंवाल्यांचं सेटलमेंटच नाहीये आणि घरात एकूण एक माणूस कमवत आहे, पण त्यांची स्वप्न आहेत की आपण मोठ्या घरात राहावं, म्हणजे आपलं स्वतःचं घर असावं. पण म्हाडा आहे, घर देतोय, पण ते साधारण लोकांना परवडणारच नाहीये ते घराची, कारण त्याची किंमतच आता एवढी दाखवली आहे सरकारने, म्हणजे ऍड केली आहे की म्हाडामधून घरं मिळत आहेत, पण जेव्हा फॉर्म भरून प्रोसिजर पुढे जाते तेव्हा समजतं की त्याची किंमत किती आहे.
नाही नाही वाटू शकत, कारण एवढी किंमत ठेवली म्हटलं तर कसं घेणार ना. आणि सगळे मिल कामगार वगैरे त्यांचीच मुलं वगैरे आहेत, त्यांचेच आता नातेवाईक वगैरे सगळे आहेत, ते नाही शक्य नाही त्यांना. म्हणजे जवळजवळ हद्दपार करण्यासारखेच आहेत ना मराठी लोकांना, गिरणी कामगारांच्या मा माणसांना. मी पण मा गिरणी कामगाराचाच मुलगा आहे, तर त्या हिशोबाने बघितले तर ते लॉटरी तर लागतच नाही, आणि लागली तरी पण ते घेऊ शकत नाहीत. म्हणजे दोन्ही बाजूने कुचंबना केलेली आहे, सारखीच आहे ती.
मध्यमवर्ग माणूस म्हाडा लॉटरीकडे अपेक्षेने बघतो की आपल्या स्वप्नातलं घर त्यांना काहीतरी हे मिळेल म्हणून, पण एवढी जर काय ठेवली किंमत तर ते हे नाही होणार, म्हणजे माणूस घेऊ शकणार नाही. पहिलाच एक तर माणूस इथून मुंबईत हद्दपार होत आहे, जसं विरार ह्या साईडला वगैरे आता डोंबिवली ह्या साईडला फेकला गेला आहे, आणि आता जर काही अशी प्राईस ठेवली तर तो माणूस हे करू शकत नाही, घेऊ सामान्य माणूस म्हणजे ती घरं घेऊ शकत नाही, तर त्यांनी काय तर प्राईस कमी करायला पाहिजे.
आहे, खूप आहे.
कुठेतरी आपण म्हणतो की मुंबईतून मराठी माणूस हद्दपार होत चाललाय, तर
हद्दपार होत आला हे लोक करतायत राजकारणी.
तर मग ही घरं माणसांना परवडण्यासारखी आहे का?
नाही, लोन कुठून भरणार एवढा कर्ज काढून? बँका कर्ज तरी देणार का?
वरळीमध्ये अल्प उत्पन्न गटासाठी दोन कोटी बासष्ट लाख रुपये किंमत ठरवण्यात आली आहे. विक्रोळीमध्ये अल्प उत्पन्न गटासाठी सदुसष्ट लाख तेरा हजार, मलाडमध्ये अल्प उत्पन्न गटासाठी सत्तर लाख सत्याऐंशी हजार तर गोरेगावमध्ये मध्यम उत्पन्न गटासाठी एक कोटी अकरा लाख चौऱ्याण्णव हजार ठरवण्यात आले आहेत. पवईमध्ये मध्यम उत्पन्न गटासाठी एक कोटी वीस लाख तेरा हजार आहेत, तर पवई उच्च मध्यम गटासाठी एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे. अंधेरीमध्ये उच्च उत्पन्न गटासाठी चार कोटी सत्याऐंशी लाख रुपये ठरवण्यात आले, तर ताडदेवमध्ये उच्च उत्पन्न गटासाठी सात कोटी बावन्न लाख एकसष्ट हजार रुपये किंमत ठरवण्यात आली आहे.
मूलभूत आता ज्या विचाराने म्हाडा काम करते हा एक प्रश्नचिन्ह यासाठी आहे, कारण ते डेव्हलपर्सची भूमिकेत आहेत का असा एक प्रश्न या निमित्ताने यासाठी निर्माण होतो. कारण आपण बघितलं असेल की परवडणारी घराची व्याख्या काय. दीपक पारेख यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती केली गेली होती, मला आठवते, मी त्यावेळी मंत्री होतो, आम्हीच ती पुढाकार घेतला होता. परवडणारी घरं याचा अर्थ असा की तुम्हाला मिळणारा जो उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून जे खर्च होतो, जे खर्च झाल्यानंतर जे पैसे तुमच्याकडे शिल्लक राहतात त्याच्यातून तुम्हाला घर घेता येईल का. आता तर असं आहे की हे पूर्ण जे उत्पन्न आहे ते पूर्ण दिलं तरी देखील घर मिळू शकत नाही. सात सात कोटी रुपयापर्यंत किंमत जातात, तीन तीन कोटी रुपयापर्यंत जर किंमत जात असेल तर म्हाडा ज्या अपेक्षेने लोक चार हजार घरांसाठी चार चार लाख फॉर्म आलेले आहेत आमच्या कारकिर्दीत आम्ही पाहिलेले आहेत. आता तो अल्प प्रतिसाद कमी होत चाललाय, कारण म्हाडाचे दर आणि प्रायव्हेट दर जर समान व्हायला लागले तर मग म्हाडावरचा जो विश्वासार्ह आहे तो दुर्दैवाने कमी होता कामा नये. मी म्हाडाचा स्वतः चेअरमॅन राहिले म्हणून म्हणून मला या आस्था आहे, म्हणून म्हाडाने या सर्व धोरणाच्या बाबतीत पुनर्विचार करायला पाहिजे आणि परवडणारी घरं व्याख्या ही मूलभूत सर्वसामान्याला कसं देता येईल याकडे लक्ष द्यायला.
असं दिखावा केला जातोय असं वाटतं का की लोकांना परवडणारी आम्ही घरं देऊ, मात्र ती परवडणारीच नाहीयेत असं दिसून येत आहे?
काय झालंय आता हल्ली योजनेचा खूप मोठ्या प्रमाणावरती एक जसं म्हणतो ना सेल लागलेलं, जसं या सेलमध्ये लाडकी बहिणीला न्याय मिळतो, लाडकी भावाला मिळतो, पण त्यात लाडकी बहीण आणि भाऊ हे घरामध्ये पण राहत आहेत, मग त्याला त्याच्यातलं न्याय का दिला जात नाही किंवा त्याच्यातली भूमिका का त्या बाबतीतली बघितली जात नाही. म्हणजे एका बाजूला अशा काही रक्कम द्यायची आहेत लोकांना आकर्षित करायचं, दुसऱ्या बाजूला सरकार म्हणून, कारण म्हाडा हा काय सरकारच्या बाहेर नाही आहे, सरकारचाच एक भाग आहे, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्याकडनं पैसे वसूल करायचे असंच चाललंय का असा प्रश्न आम्ही किंबहुना विरोधी पक्ष नात्याने तर ठाम बोलूच बोलू, पण सर्वसामान्यांच्या मनामध्ये पण निर्माण झाला.
मुंबईतून मराठी माणूस हद्दपार होत चाललाय. अशातच म्हाडाने घराच्या किमती वाढवल्याने घर खरेदी करणार तरी कसं असा सवाल उपस्थित होतोय. अशातच खासगी बिल्डरने आकारलेल्या घराच्या किमती पाहता म्हाडाचे दर सारखेच असल्याचं दिसून येतंय. यामुळे सर्वसामान्यांना परवडणारी घरे अशी म्हाडाची व्याख्या फोल ठरते. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.